नमस्कार मित्रांनो, Nikhil Wagle Original तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आता थोड्या वेळापूर्वी मी लाईव्ह प्रक्षेपण सुरू केलं होतं, पण पुन्हा एकदा काहीतरी तांत्रिक अडचण आली आणि ऑडिओ आणि व्हिडिओ गायब झाला. हे सतत तीन दिवस होत आहे. मी आता त्यावर काही उपाय शोधून काढणार आहे टेक्निकल एक्सपर्ट्सची मदत घेऊन. पण आजचा हा व्हिडिओ आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. याचं कारण विषयावरूनच तुम्हाला कळलं असेल. गोली मार भेजे में या गाण्याचा उल्लेख मी काही दिवसापूर्वी जे दोन व्हिडिओ बनवले त्याच्यात केला होता. दोन्ही व्हिडिओ महाराष्ट्रातल्या गुंडांबद्दल होते, गुंडगिरीबद्दल होते आणि या गुंडगिरीचं पुढचं पाऊल हे काल पडलेलं आहे. काल रात्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते विनोद घोसाळकर यांचा मुलगा अभिषेक घोसाळकर याची फेसबुकवरच्या लाईव्ह टेलिकास्टमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल तर किती भयंकर आहे बघा. तो फेसबुक लाईव्ह करत होता, तो आणि त्याचा मित्र किंवा जो कोणी म्हणायचं भागीदार, आणि त्याच मित्राने त्याची गोळ्या झाडून हत्या केली. हे दृश्य इतकं भयानक आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने की अशा प्रकारे फेसबुक लाईव्हवर हत्या होऊ शकते. त्याची हत्या करणाऱ्या माणसाचं नाव आहे मॉरिस नरोन्हा. मॉरिस नरोन्हा हा दहिसरमधला गुंड आहे. त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा आहे, त्यासाठी तो तुरुंगातसुद्धा जाऊन आलेला आहे. आणि या बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये आपल्याला अभिषेक घो अभिषेक घोसाळकरनी गुंतवलं असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच त्या दोघांमध्ये वितुष्ट आलं होतं. पण अलीकडे त्या दोघांनी मैत्री पुन्हा केली होती, पण ती मैत्री खरी होती की खोटी हे आता या गोळीबारावरून दिसतंय. याचं कारण या नरोन्हांनी, मॉरिस नरोन्हांनी अभिषेकला बोलवलं आपल्याकडे, काही हळदी कुंकवासारखा कार्यक्रम होता त्यांच्याकडे, आणि ऑफिसमध्ये बोलवून फेसबुक लाईव्ह केलं आणि तिथेच त्याला गोळ्या घातल्या. अभिषेक घोसाळकर त्यावर प्रतिक्रियाही देऊ शकले नाही, रिॲक्टही होऊ शकले नाही, पुढे धावू शकले नाही, काहीच करू शकले नाही. तिथल्या तिथे गतप्राण झाले. हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं, पण फारसा काही उपयोग झाला नाही. आता मॉरिस नरोन्हा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, हा अट्टल गुंडच आहे. तो कोणत्या पक्षात आहे हा संशोधनाचा विषय आहे, कारण अभिषेक घोसाळकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत, हेही आपल्याला बातम्यांमधून कळलं असेल. पण मॉरिस नरोन्हा हा सत्ताधारी पक्षाच्या जवळ आहे, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे नेते एकनाथ शिंदे आणि काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर. त्याचे फोटो आता सोशल मीडियावर फिरत आहेत. म्हणजे ही हत्या राजकीय वैमनस्यातून झाली आहे की ही हत्या काही वैयक्तिक भांडणातून झाली आहे हे आता पोलिसांना शोधून काढावं लागणार आहे. मात्र हा जो मॉरिस नरोन्हा आहे याच्यावर गंभीर गुन्हे होते आणि त्याच्यावर चारशे वीसचेही अनेक गुन्हे होते. हे दोघंही घोसाळकर आणि नरोन्हा हे दहिसरच्या ए सी कॉलनीमध्ये राहत होते. म्हणजे मध्यमवर्गीयाची कॉलनी आहे, तिथेच हे घडतंय. म्हणजे किती वाईट परिस्थिती आली आहे महाराष्ट्रात बघा. आपण जे दोन व्हिडिओ आधी केले ते पुन्हा पहा तुम्ही. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं गणपत गायकवाडने कसा गोळीबार केला ऐन पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करण्याची आमदाराची हिंमत होते. इथे फेसबुक लाईव्हमध्ये गोळीबार करून माजी नगरसेवकाला ठार मारलं जातं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की पुण्यामध्ये शरद मोहोळची हत्या करण्यात आली, त्या पाठीसुद्धा पुण्यातला जमीन माफिया आहे. त्यानंतर जळगावला भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवकावर गोळीबार करण्यात आला. नगर जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या आमदाराची जी गुंडगिरी चालू आहे त्यामधून एका वकील दाम्पत्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा खून करण्यात आला. महाराष्ट्रात काय चाललंय बघा, किती घटना मी तुम्हाला सांगितलं. पुन्हा सांगतो पाहिजे तर चार पाच या घटना आहेत, गणपत गायकवाडपासून ते अभिषेक घोसाळकरपर्यंत. कुठे चाललाय महाराष्ट्र असं अनेक लोक आज फेसबुकवर विचारतायत. महाराष्ट्राचा बिहार उत्तर प्रदेश होणार आहे काय असंही विचारतायत. मी तुम्हाला सांगतो, या शिंदे सरकारच्या सगळ्या आमदानीमध्ये महाराष्ट्राचा बिहार उत्तर प्रदेश झालेला आहे. आता हा प्रश्न विचारू नका होणार आहे काय, तो झालेला आहे. गुंड टोळ्या पोसल्या जात आहेत, गुंड वर्षावर जात आहेत, गुंड मंत्रालयात जात आहेत, तिथे व्हिडिओ करतायत आणि ते व्हिडिओसुद्धा व्हायरल करतायत. उजळ माथ्याने गुंड मुख्यमंत्र्यांना भेटतायत, मुख्यमंत्र्यांच्या मुलाला म्हणजे खासदार श्रीकांत शिंदेना भेटतायत. आणि दुसऱ्या बाजूला या राज्याचे गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस हे या बाबतीत मूग गिळून गप्प बसलेले आहेत, हे लक्षात घ्या. खरं तर ही गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे, कायदा आणि सुव्यवस्था. देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरलेले गृहमंत्री आहेत आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी आज संजय राऊत यांनी केली, इतरांनी सुद्धा केली. पण देवेंद्र फडणवीस त्याकडे दुर्लक्ष करतील याविषयी मला शंभर टक्के खात्री आहे. देवेंद्र फडणवीस जणू काही घडलंच नाही.